हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार होता, पण सुट्टी वगैरे काय नव्हती बरं का, कुठं बाहेर जायचं नव्हतं की काय नाही. काल पण रात्री गेलो, ते घरातलंच काम करून आलो आणि आज तर काय बाहेर पडायचा विषयच येणार नव्हता, कारण आज मी बरीचशी कामं काढली होती घरातली, जे की खूप दिवसापासून पेंडिंग होतं. घरात आपल्याला कुठं जरी घाण असली ना तर की खूप कसं तरी वाटतं, म्हणजे असं वाटतं की एवढं स्वच्छ करून पण स्वच्छ का हो दिसत नाही आहे घर. तर कुठल्या तरी कानाकोपऱ्यामध्ये घाण बसलेली असते. आमच्या घरामध्ये पण तसंच आहे, बेडच्या खाली कपाटाच्या खाली भरपूर धूळ साठते आणि मग ते खूप कसं तरी वाटतं आणि कचकच वाटते. मग सगळीकडे धूळ धूळ झाली होती, तर म्हटलं आपण आवरूया थोडंसं. धनुषची खेळणी भरपूर आहेत, पण त्यातली ना खराब पण भरपूर झाली होती, म्हणजे टाकून देण्यासारखी, जे की तो वापरत पण नाही, कधी खेळत पण नाही. हे माझ्या लक्षात आलं त्या दिवशी आमच्या घरी मुलं आली होती खेळायला, तर त्यांनी बराचसा पसारा काढला होता खाली आणि त्यातमध्ये मला समजलं की ह्याची बरीचशी खेळणी टाकून देण्यात आलीत, म्हणजे तो खेळत पण नाही आणि तुटून पण गेल्यात. अशी सगळी खेळणी मी काढली. ती मोठी कार दिसते ती धनुच्या आत्यानं आणली होती त्याच्या बड्डेला, आता ब पहिल्या बड्डेला आणली होती. आता तो तीन चार वर्षाचा झाला आहे, अजूनपर्यंत ती गाडी तशीच आहे आणि खूप मोडकी तोडकी झाली, पण मी टाकून द्यायचं मन होत नव्हतं म्हणून मी टाकून देत नव्हते. आता आज टाकून दिली फायनली, म्हटलं जाऊ देत, उगाच घरामध्ये जास्त पसारा होऊन बसतो. बॅट बॉल तर धनुष धनुषकडनं कितीच आहे, तरी पण त्याचे पप्पा त्याच्या बड्डेला ना त्याचा ह्याचं किट घेणार होते, क्रिकेटचं किट घेणार होते, पण त्यावेळेस मीच त्यांना नको बोलले. आधीच घरात एवढं पसारा आणि आणखी पसारा त्याच्यामध्ये, तर ह्यांची पण काहीतरी मध्ये मध्ये लुडबुड सुरू होती. म्हणजे त्यांना विचारूनच मी घरातल्या बऱ्याचशा वस्तू टाकून दिल्या, म्हणजे धनुषची खेळणी तरी, नाहीतर असं होतं मग हे चांगले ते चांगले, आपल्या डोळ्यांना दिसताना ते सगळं चांगलं दिसतं, टाकू की नको असा विचार येतो. मग त्या गोष्टी मी त्यांना विचारून घेतल्या आणि धनुष लगेच आलाच, कारण त्याला ना एक पण खेळणं टाकून द्यायला आवडत नाही. म्हणजे तो पिशवी भरलेली ना तर तो रडायला लागला की मम्मी ठेव हे, काढ मला खेळायचं आहे म्हणून. पण मी त्याला रागवले आणि मी रागवलेला चेहरा तुम्हाला दिसतच असेल कदाचित. जास्त पण मी रागवत नाही बरं का, थोडंसं प्रमाणात रागवते आणि लगेच गोड बोलून पण घेते, कारण त्याला आमच्याशिवाय कोणी असं म्हणजे वाटतं की मुलांना आपल्याशिवाय कोण असतं, एकानं ओरडलं तर एकानं जवळ घ्यायचं असतं. तसं हे पण त्याला रागवत होते की धनुष बास झाला, आता तुझं खेळून झाले, आपण टाकून देतात ते, आणि तो काय ऐकतच नव्हता. म्हणून मी त्याला समजावलं की बाळा आता असू देत, आपण नंतर नवीन घेऊ परत आणि आहे हे खेळणी खेळतो. तरी पण त्याचं म्हणणं होतं की त्यातलंच मला काहीतरी खेळणं खेळायला दे. अक्षरशः मी कचऱ्यामध्ये टाकून दिलेलं त्यानं परत घरात घेतलं आणि त्याच्यासोबतच खेळत होता, कारण मुलांना खेळणी खूपच जास्त आवडतात आणि धनुषला तर जास्तीत जास्त खेळणीच आवडतात खेळायला.
आता वरची पण धूळ काय मी काढली नव्हती, म्हणजे कधी डोळ्यांना दिसली ना जाळ्या वगैरे तर मी काढून घेते, पण असं बेडच्या खाली सरकवून वगैरे असं काय करता येत नाही. आणि माझी एवढी चिडचिड होत होती ना, म्हणजे धुळीची मला आधीच ॲलर्जी, म्हणजे मला एकदम कचकच वाटते. आणि मी आधी पण सांगितलं होतं ना की मी असं एकाग्र होऊन कुठलं काम केलं ना म्हणजे माझ्या डोळ्यांना जास्त त्रास होतो आणि चक्कर वगैरे येते. मग मी आज काय केलं, मला धुळीनं पण भरपूर त्रास होत होता आणि भलतीच चिडचिड व्हायला लागली होती. आणि हे आधी तर म्हणत होते की नको आपण करूयात, असू देत तसंच म्हणून, पण आधीच आमच्या दोघांचं थोडंसं भांडण झालं होतं, म्हणजे त्यांना कळलं होतं की मी रुसली आहे म्हणून, का तर हे करायला नको म्हणत होते. आणि परत त्यांनी पुढाकार घेतला आणि करायला घेतलं, पण परत माझी चिडचिड व्हायला लागली ती धूळ बघून. म्हणून मी काय केलं, डायरेक्टली फॅन लावला आणि एक ओलं कापड घेतलं आणि डायरेक्ट फरशीच पुसून घेतली. आधी धूळ झाडून घेतलं थोडंसं आणि डायरेक्टली फरशी पुसून घेतली. त्याच्यामुळे आज मला काहीच त्रास झाला नाही. त्यात आणखी आज मी हेअर वॉश केला होता, परत माझ्या डोक्यामध्ये यायला लागलं की आता एवढे छान केस धुतले तर परत त्याच्या केसांवरती धूळ बसेल, आणि म्हणून मग मी डायरेक्टली तसंच पुसून घेतलं आणि ते खरंच चकाचक झालं आणि जास्त घरामध्ये धूळ धूळ अशी पण झाली नाही. हे बेड सरकवणं ना खूप मुश्किल काम असते. आधीच बेडची एवढी मोडतोड झाली ना, म्हणजे दोन वेळा शिफ्टिंग झाली, परत आपण इथं पण घरामध्ये सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं सुरूच असतं, म्हणजे इकडची वस्तू तिकडं ठेव, तिकडची वस्तू इकडं ठेव, तर त्या हल ह्या ज्या हलक्या वस्तू असतात ना त्यांना ते सहन होत नाही. म्हणजे कपाट पण आम्ही शिफ्टिंग करताना दोन तीन वेळेस तुटलं आहे पाठीमागून, आणि बेडचं पण काही तसंच झालं आहे, म्हणजे बेड पण इकडं तिकडं सरकवून ना खालच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या सगळ्या निसटून गेल्या होत्या. आणि मग तसं त्या तसं ह्यांना काही पटत नाही, म्हणजे ह्यांना असं वाटतं की जे तुटलेलं आहे ना ते आपण लगेच रिपेअर करून घ्यायचं म्हणून, आणि रिपेअर करायला बाहेरून कुणाला बोलवायचं नसतं, ते त्यांना स्वतः रिपेअर करायचं असतं. दोघांनी पण एका एका कप्प्यातलं सामान काढायला घेतलं, कारण मिळून जर काम केलं तर पटकन होता, एकट्यानं जर करायचं बसायचं म्हटलं की त्या कामांना खूप वेळ लागतो. दोघांनी बेडमधलं सामान रिकामं करून घेतलं आणि ते मग जोडायला लागले. तोपर्यंत म्हटलं मी बसायला नको, पंधरा वीस मिनटं त्यांच्याकडे बघत बसण्यापेक्षा माझं जेवण तरी बनवून होईल. भाजी आधीच मी बनवून ठेवली होती, फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या. आणि आज भाकरीचं पीठ नव्हतं आणि ह्यांना चपातीच खायची होती, म्हणून म्हटलं जाऊ दे किती वेळ लागतोय असं चपाती करायला, पंधरा वीस मिनटं तर प चपाती होऊन जाईल. मग कणिक भिजवली, एक चार पाच मिनटासाठीच फक्त रेस्ट करून दिली आणि लगेच मी चपात्या बनवायला घेतल्या, कारण त्यांचं पण काम होतं आलं होतं. त्यांना विचारून घेतलं मी आधी की अजून किती वेळ आहे, तर त्यांच्याकडे फक्त आता दहाच मिनटं राहिली होती की तू आवरून घे पटकन, म्हणजे आपण परत दोघं पण मिळून काम करून घेऊयात. आणि काम म्हटलं ना मी मगाशीच एकट्यांना करायला नको वाटतं, जसं मला एकटीला करायला नको वाटत असेल तसं त्यांना पण एकट्याला नको क नको वाटत असेल, म्हणून मग मी पटकन अशा चपात्या बनवून घेतल्या आणि त्यांच्याकडे गेले.
आज बेडरूमची क्लिनिंग झाली, पण मला वाटते उद्या मला परत किचनची आणि हॉलची क्लिनिंग करावी लागणार आहे. म्हणजे जास्त काही नाही पण थोडंफार, कारण इकडे तिकडे भरपूरशी धूळ उडली आहे. बेडवरची जी गादी होती ना ती मी हॉलमध्ये ठेवली होती आणि गादीला पण बरीचशी धूळ होती, मग ते पण उद्या क्लीन करून घ्यावं लागेल. आणि मला हे सगळं बघूनच कंटाळा आला होता. आणि मग नेहमीच असं होतं, मी काढताना काढते पण करायला लागलं की मला खूप आळस येतो. पण तरी पण जोमाने सुरुवात केलीच होती आणि सगळं कपाट वगैरे फिरवून घेतलं, बेड पण फिरवून झाला होता. जे कपाटावरचं सामान होतं ते बेडवरती काढून ठेवलं. म्हटलं की ते आता जे किचनच्या इथं वरती बॉक्स बनवले तर त्याच्यामध्ये ठेवून देता येईल, कारण तिथं बरेचसं स्टोरेज आमचं बसलं आहे आणि अजून पण बसतंयच. सो तर सगळीकडे पसारा होता, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये आणि गॅलरीत पण मी सगळं काही टाकलं होतं जे की मला टाकून द्यायचं होतं किंवा ज्या वस्तू ठेवायच्या होत्या त्या पण मी तिथं ठेवून दिल्या होत्या. आणि तीन चार तासांच्या प्रयत्नानंतर बेडरूम छान अशी क्लीन झाली. एवढं मोकळं छान प्रसन्न वाटत होतं ना, म्हणजे आता असं वाटत नाही आहे कचकच आहे की काय. बेडशीट ही मी आधीच काढून ठेवलं होतं, म्हटलं नको ते आणखी खराब व्हायला नको, कारण परवा दिवशी चेंज केलं होतं. आता हे थोडंसं इथं वरचे वर दिसतंय पण ते राहणारच, धनुचे कपडे वगैरे त्या बास्केटमध्ये आहेत. तर छान अशी बेडरूम क्लीन करून झाली. आणि आज आमच्या तिघांचा पण हेअरकट करायचा होता, मग ते दोघं पण गेले आणि मी पण गेले. माझे केस तर एकदमच छोटीशी झालेत, कारण आधीच के हेअरफॉल खूप होतोय त्याच्यामुळे. उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी कसा हेअरकट केला आहे, त्याने मला दाखवायची इच्छा पण नाही आहे, कारण भरपूरच कमी केस झालेत. परत आले, आवरून घेतलं आणि मग भांडी तशीच ठेवली होती, कारण त्यांना टायमिंग दिलं होतं मला की चार वाजता या म्हणून. चार वाजेपर्यंत सगळं आवरून घेतलं, जेवण वगैरे केलं. साडेतीन पावणे चार वाजले आम्हाला जेवण करायला. जेवण केलं, भांडी हाय अशी ठेवून दिली. म्हटलं आपण हेअरकट करून येतं आणि मग नंतरनं कामं करून घेतं, कारण आजचा दिवस पूर्ण बिझी गेला, म्हणजे दिवसभरच कामं पुरली आम्हाला. माझ्यासोबत ह्यांना पण बिचाऱ्यांना आराम करायलासुद्धा वेळ भेटला नाही. माझं आधीचं पोळपाट खराब झालं आहे म्हणून मग मी हे पोळपाट काढलं, म्हटलं की थोडे दिवस वापरूयात, जेव्हा कधी बाहेर जाईल तेव्हा छानसं पोळपाट घेऊन येईल. आणि मग जी पोत्यामध्ये भांडी भरून ठेवली होती ना त्यातली पण चार पाच भांडी मी वरती काढून घेतली मला वापरायसाठी. असंच होतं ना की म्हणजे आपल्याला आवडतंच ठेवून दिलेली वस्तू कधी ना कधीतरी आपण वापरात घेतोच. तसं धनुचा एक ग्लास होता पाणी प्यायचा, तो पण मी वरती काढला, पोळपाट काढलं. आणि जोपर्यंत मी भांडी क्लीन करत होते ना तोपर्यंत ह्यांनी चहा ठेवायला घेतला, कारण त्यांनी पण स्वतः डोळ्यांनी बघितलं होतं की मला पण आज कामाचा खूप लोड पडला आहे म्हणून. म्हणजे सकाळी उठल्यापासूनच काही नाही काहीतरी सुरू होतं आणि असा मदत करणारा जर नवरा असेल ना तर खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे मी दरवेळेस काही त्यांना असं इन्व्हॉल्व करत नाही को प्रत्येक गोष्टीमध्ये, पण जेव्हा अशी क्लिनिंग वगैरे करायची असते ना तेव्हा त्यांची बरीचशी मदत मला होते. म्हणजे खोटं बोलायला म्हणजे मला तर आवडतच नाही, जे करतात ते मी काय खरं सांगते. आणि असं त्यांच्या मनामध्ये पण नसतं की घरातली कामं मी तुला करू लागतो. त्यांना हेच गोष्ट आवडते की काय नाही, चल माझी तरी तुला कामामध्ये थोडीफार मदत होते ना, तेच त्यांच्यासाठी खूप असतं.
त्यांनी चहा ठेवला होता. मग मी आम भांडी झाल्यानंतर मग दोघांसाठी पण चहा गाळून घेतला. धनुषला चहा आणि दूध प्यायला दिलं आणि धनुचा होमवर्क घ्यायचा होता मला. बघा एवढं कंटाळा आला होता तरी पण होमवर्क घेणं गरजेचंच होतं, कारण दोन दिवस भाऊने खूप निवांत काढलेत. आणि होमवर्क करायच्या आधी पण त्याला मेकअप करायचा होता. सेम पप्पांसारखं झालं आहे. कुठं बाहेर जायचं म्हटलं की पहिल्या आरशासमोर उभे असतात दोघं पण, आणि धनुषने पण तीच सवय घेतली आहे. बाहेरचा कंगवा घेतला आणि मग लगेच आरशापुढे येऊन नटायला लागला. आणि असाचा किती छान हेअरकट केला आहे. खूप दिवसापासून ना हेअरकट करायचा होता त्याचा, पण ह्यांना वेळ भेटत नाही आणि मी एकटीनं घेऊन जाणं पण ते बरोबर दिसत नाही. म्हणजे मी त्याला कधीच घेऊन गेले नाही हेअरकट करायला, फक्त एकदा दोनदा नेलं असेल, हे बाकी टाईम हेच घेऊन जातात. चहा वगैरे घेतला, मग त्याचं पण आवरून झाल्याच्यानंतर मग त्याचा होमवर्क करायला घेतला. धनुषचा हँडरायटिंग ना खूप छान होतं, पण आता काय करतोय ना, त्याला बाहेर खेळायला वगैरे जायचं असतं म्हणून एवढं पटपट पटपट काढायला बघतो आणि त्याच्यामध्ये सगळं काहीतरी वेगळंच काढून ठेवतो. पण आता त्याची सवय कुठंतरी थोडीशी मोडावी लागेल. अभ्यासाच्या वेळेस फक्त अभ्यासच, हीच गोष्ट त्याच्यामध्ये मनामध्ये मला रुजवायची आहे. बघू आता हळूहळू प्रयत्न करून ती पण गोष्ट करेल मी. मी ह्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्याचा होमवर्क घ्या म्हणून, पण ते जेव्हा घ्यायला बसतात ना तेव्हा ते एकदम स्ट्रिक्टली घेतात त्याला. म्हणजे तो नाही असं नाही तसंच काढायचं, तसं नाही असंच काढायचं, म्हणून तो ना कधी कधी कंटाळतो. कधी कधी म्हणण्यापेक्षा रोजच कंटाळतो त्यांच्याकडून होमवर्क करून घ्यायला. म्हणून मी ना ते ऑफिसमध्ये असतात ना, ते घरी यायच्या आधीच मी त्याचा होमवर्क घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते, नाही तर तो अजून चिडचिड करतो आणि मग करायलाच नको म्हणतो किंवा सारखं रडणं, मग काय त्या होमवर्क करूनसुद्धा उपयोग नाही असं मला वाटतं. म्हणून मी जास्तीत जास्त करून माझं मीच घेण्याचा प्रयत्न करते. पण आज ते घरी होते ना म्हणून खूपच लाडात येत होता. त्याला वाटत होतं की मम्मी देते काय मला पप्पांकडे होमवर्क करायला, म्हणून त्याचं ना रडणंच चालू होतं किती वेळ आणि बाहेर जायचे बाहेर जायचे असंच काहीसं चालू होतं. आणि असा संपवला मी आजचा संडे. पूर्ण दिवसभर कामातच. ठीक आहे, पुढचा संडे एन्जॉय करता येईल. पुढच्या संडेला, सॅटर्डे संडेला मी नक्कीच माहेरी जाणार आहे, त्यावेळेस दोन दिवस मस्त आराम करता येईल. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या.